नमस्कार मराठी मंडळी, भाजप नेत्याच्या ताफ्यावर दगडफेक, भाजप उद्धव सेनेचे कार्यकर्ते आमने सामने. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शुक्रवारी सायंकाळी भाजप आणि उद्धव सेनेचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याने तणाव निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या कांड्या फोडून जमावाला पांगवले. तर कणकवलीतील सभेत उद्धव ठाकरेंसमोर आमदार भास्कर जाधव म्हणाले होते की नेपाळी वॉचमॅनचा मुलगा दम देतो, उद्धव ठाकरेंना धोका देणाऱ्या कोंबडी चोराला धडा शिकवा, नाऱ्याचे दोन चंगूमंगू तो एक नेपाळी वॉचमॅनच्या पोरासारखा दिसतो, अशी टीका आमदार जाधव यांनी केली होती. त्यामुळे भास्कर जाधवांच्या टीकेला उत्तर म्हणून निलेश राणे यांची जाधवांच्या गुहागर मतदारसंघात जाहीर सभा होती. तत्पूर्वी राणे यांनीही जाधव यांचा समाचार घेणार असा इशारा दिला होता. म्हणून ही सभा रद्द करावी अशी मागणी आमदार जाधव यांच्या समर्थकांनी केली होती. त्यामुळे भाजप नेते तसेच माजी खासदार निलेश राणे यांच्या ताफ्यावर चिपळूण शहरात दगडफेक झाली. त्यामुळे राणे समर्थक भाजप कार्यकर्त्यांनी उद्धव सेनेचे आमदार भास्कर जाधव यांच्या गुहागर कार्यालयासमोर राडा केला. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.